नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 9 जानेवारी 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात, तर कोणत्या बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतो. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके माल जे आहे ते 15 ते 16 रुपयांच्या वरती या ठिकाणी आपल्याला दर झालेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपल्याला माती लागलेला बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर 17 ते 18 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर दरही आपल्याला वेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर यासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत दर या बटाट्यासाठी पाहायला मिळते. मार्केटमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा या ठिकाणी आपल्याला तळेगाव बटाट्यासाठी पाहायला मिळते. आवक भरपूर आहे. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यांच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते.